हाय एव्हरीवन, नमस्कार आणि परत सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आणि आज परत मी तुमच्याशी माझं morning to night routine share करणार आहे. तर आज ना सकाळी जरा लवकर कामं आवरलं, कारण अश्विनला आज ऑफिसला जायचं आहे. सो मेन किचनमधलं जो काम असते म्हणजे आपला स्वयंपाक, तो माझा झाला आहे. आणि स्वयंपाक झाल्यानंतर मी सुद्धा लवकरच आंघोळ केली, कारण म्हटलं की आता अश्विन ऑफिसला जातील, त्यांच्याबरोबरच मी सुद्धा बाहेर पडते. आणि राहिलेली कामं आहेत जसं की पूजा, ब्रेकफास्ट आणि वरची कामं असतात. किचन प्लॅटफॉर्म अजिबात आवरलेला नाही आहे, कारण आता अश्विन ऑफिसला जाणार होते. सो त्यांच्यासोबत मी ना रिलायन्समध्ये जाते, म्हणजे ते मला तिथे सोडतील आणि मग ते पुढे जातील. कारण आत्ता जर मी थांबले तर मग ही सगळी घरातली कामं करत राहील आणि त्यानंतर मग 11 तर सहज वाजतात आणि त्यानंतर मग मावशीची वाट बघणे, कारण मावशीचासुद्धा सध्या टायमिंग काही फिक्स नाही आहे, 11 ते 12मध्ये येतात आणि एकदा का उशीर झाला की मग ते सुद्धा राहून जातं. आणि फ्रूट्स मला पाहिजे होते, कारण आज जरा माझ्या डाएटमध्ये थोडेसे चेंजेस केले आहेत. आत्ता मी काही शेअर करत नाही तुमच्याशी, पण जर मला खरंच ते आवडलं किंवा त्याचा खरंच फायदा झाला, मी करू शकले स्वतः, तरच मी तुमच्याशी ते शेअर करेल. 9 वाजून 20 मिनटं झाले आहेत आणि 9:30 वाजता अश्विनला निघायचं होतं. तेवढे 5 ते 10 मिनटं एवढी घाई होऊन जाते, म्हणजे नाश्ताही उभ्या उभ्यानी केला जातो आणि थोडीशी जसं स्कूलमध्ये जाताना मुलांची कशी तयारी करावी लागते तशीच तयारी आत्ता मी करते. म्हणजे रेनकोटचा फोल्ड करून देणे, त्यानंतर टिफिन बॅगमध्ये ठेवणे. थोडासा उशीर होतोच, कारण थोडंसं वर्कआउट केल्यानंतर मग लगेचच आंघोळीला जात नाही, त्यानंतर मग नाश्ता राहून जातो. असो, तर मी आता बाहेरून जाऊन आले आणि झालं असं की शेवटी शेवटी एवढी घाई झाली ना की मी मोबाईलच घ्यायचं विसरले. आणि असं खूप कमी होतं, विसरले जरी असेल ना तरी मी परत येते आणि माझा मोबाईल घेऊन जाते, कारण मोबाईलशिवाय काही मला चेन पडत नाही. पण आता काही ऑप्शन नव्हतं, कारण मी पायी गेले होते. तर सामान थोडंसंच घेऊन आलं, मेन फ्रूट्स आणले आहेत, कारण आजच्या डाएटमध्ये मला फ्रूट्स पाहिजेत. तर आजपासून ना मी थोडंसं डाएट बदललं आहे. जर मी करू शकले आणि खरंच त्याचा फायदा झाला तर मी नक्कीच तुमच्याशी शेअर करेल. तर असा काही दिवसांचा माझा प्लान आहे, तो जर सक्सेसफुल झाला तर नक्की शेअर करेल.
रियांशला स्कूलमधून घेऊन आले आणि ही चाबी ना इतकी फसली होती त्या लॉकमध्ये की ती निघायलाच तयार नव्हती. खूप प्रयत्न केले पण ती तशीही सोडू शकत नव्हती. आणि आल्यानंतर रियांशचं काम असतं या बारला लटकणं. याबद्दल एवढ्या कमेंट्स येतात ना, तर मी याची लिंक कम्युनिटी पोस्टला टाकली आहे. जर तुम्हाला कम्युनिटी पोस्ट चेक करता येत नसेल ना तर तुम्ही मला इन्स्टावर मेसेज करा, तिथे तुम्हाला डायरेक्ट लिंक मिळून जाते. पण कम्युनिटी पोस्टला जरी चेक केलं तरीही मिळेल. हे प्रोडक्ट मी ॲमेझॉनवरून घेतलं होतं आणि खूप मस्त आहे. लहानांसोबत मोठ्यांचीही एक्सरसाइज होते. आता रियांशचं ताट वाढून देते आणि तो ना आल्यानंतर लवकर म्हणजे फ्रेश होत नाही, लवकर कपडे चेंज करणं, हातपाय धुणं हे नसतं. मग त्याला बोलली की तुझ्यासाठी सरप्राईज आहे, लवकर तयार होऊन आले. तो बिचारा लवकर तयार होऊन आला. त्याला वाटलं की काहीतरी आणलं असेल, मोस्टली तो चॉकलेट आण असं म्हणत असतो, पण मी काही चॉकलेट वगैरे आणलं नव्हतं कारण माझ्या डोक्यातही आलं नाही. तो असला की असं काहीतरी असतंच आणि त्याची एक्सपेक्टेशन असतेच की असं बाहेर गेलं की माझ्यासाठी काही ना काही आणलं पाहिजे. पण पेरू हे सरप्राईज आहे हे ऐकल्यानंतर तो लगेचच निघून गेला, तुम्ही बघितलं. आणि पेरू काय नवीन नाही आहे, सो सरप्राईज ते असूच शकत नाही, I know. पण त्यांनी लवकर तयार व्हावं म्हणून मी जरासं त्याच्याशी असं मस्ती करत असते. आणि पेरू इतके मस्त भेटलेत ना, आता खूप छान पेरू आलेत. मी तर म्हणेल की ॲपलपेक्षा ना तुम्ही पेरू खा, जेवढं ॲपलमध्ये नाही आहे ना तेवढं तुम्हाला पेरूमधून जास्त विटॅमिन मिळेल. आणि तसंही आम्हाला सगळ्यांना पेरू आवडतोच. आता जेवढे खायला मिळतील ना, आत्ता पेरूचा सीझन म्हणजे थोडे स्वस्त मिळायला लागलेत, आता तर थंडी आल्यानंतर आणखी छान छान पेरू येतील. तर असो, आता मी रियांशचं ताट वाढून देते, तो TV बघत जेवेल आणि तोपर्यंत मी माझं काम आवरून घेते. तर 2च दिवस झालेत पाऊस आला नाही आहे आणि जरा बरं वाटतं अशी गॅप पडली की, कारण कंटिन्यू पाऊस असला ना की मग तो नकोसा वाटतो, पण अशा गॅपनंतर ना पाऊस वाटतं की हां आता पाऊस पडायला हवं. तर आता 2च दिवसात हे जे प्लांट आहे त्याची पानं आणि फुलं अशी सुकल्यासारखी दिसत होती, तर त्याला तर पाणी टाकतेच, सोबत बाकीच्याही झाडांना पाणी टाकतेच. आणि हो, आता या बाल्कनीत मला काय करायचं आहे ना, मी कितीदा बोलते पण कधी शेअर केलं नाही, कारण काय माहिती ती कधी होणार आहे की नाही. आत्ता जिथे मी प्लांट ठेवलं आहे तिथे ॲक्च्युली थोडी ना कमी साईज आहे, म्हणजे प्लांट्स ठेवण्यासाठी मोठी कुंडी तिथे येत नाही. तर मला ना तिथे असा मोठा कडप्पा लावून घ्यायचा आहे तिन्ही साईडनी, म्हणजे अशा तिन्ही साईडनी मला सगळ्या कुंड्या ठेवता येतील. I hope तुम्ही समजला असेल. आत्ता तिथे खूप कमी गॅप आहे, तर थोडा कडप्पा पुढे घेऊन ना ती असं बनवून घ्यायचं आहे, कारण ती जागा तशीच वेस्ट जाते, अगदी छोटी कुंडी तिथे येते. पण असं जर लावून घेतलं ना तिन्ही साईडनी तर मस्तपैकी असे प्लांट मला वरही ठेवता येतील आणि ज्याची हाईट कमी आहे ते खालीही ठेवता येतील. सो बाल्कनी एकदम मस्त दिसेल. तर असं माझं प्लॅनिंग आहे. पण काय झालं, हे जे काम आहे ते जरा अवघड आहे, म्हणजे मी नुसतं सांगून ते होणार नाही आहे. त्यासाठी मला अश्विनचा होकार पाहिजे खरं तर, कारण प्लांट्स आणि हे सगळं हे माझी आवड आहे ही सगळी. अश्विनला त्यातली काही आवड नाही आहे, त्यामुळे ते कधी मनावर घेतील आणि कधी हे सगळं काम होईल काय माहिती. पण मला करायचा असंच आहे, म्हणून मी ना सध्या इथे स्टँड घेत नाही आहे, नाहीतर मी कधीच ते उभं जे स्टँड असतं त्यावर व्यवस्थित प्लांट ना आपण ॲडजस्ट करू शकतो तसं ठेवलं असतं. पण ठीक आहे, बघू जेव्हा होईल तेव्हा नक्कीच करेल. बरं, आता काही दिवसांपूर्वी ना मी एक गृहिणींसाठी व्हिडिओ शेअर केला होता. म्हणजे नुसतंच खाली बसून किंवा रिकामं बसून राहिल्यापेक्षा ना काही ना काही करत राहावं, बिझी राहावं, चार पैसे कमावता आले तर ते सुद्धा कमवावे असं मी त्यात सांगितलं होतं. आणि तो व्हिडिओ बऱ्याच जणांनी बघितला. पण त्या व्हिडिओमध्ये ना माझ्याकडनं एक चूक झाली आणि हो, मी मान्यही करते की थोडेसे शब्द उच्चार चुकले असतील. त्या व्हिडिओमध्ये मी रिकामं बसून राहू नका याऐवजी ना खाली बसून राहू नका असं म्हटलंय. आणि तुम्हाला माहिती असेल तर मी सांगते की माझ्या लग्नाला 13 वर्ष झाले आहेत आणि मोस्टली आम्ही ना घरामध्ये सुद्धा हिंदी मराठी असं मिक्स बोलतो, त्यामुळे कधीकधी हिंदीच्या जागी मराठी आणि मराठीच्या जागी हिंदी असे शब्द उच्चार निघतात आणि हे अगदी कॉमन झालं आहे म्हणजे घरात बोलताना तरी. सो आपण जसं म्हणत असतो की खाली मत बैठ, कुछ ना कुछ कर, असं माझं हा तर ऑलमोस्ट नेहमीचाच माझं वाक्य आहे. तर त्याऐवजी ना ते तिथे निघालं आणि नंतर मला कळालं. पण काही जणांना मला काय म्हणायचं आहे ना ते कळलं त्या व्हिडिओमधून, मी काय म्हणतीये आणि माझा काय उद्देश आहे बोलण्याचा, ज्यांना समजून घ्यायचं आहे ते बरोबर समजलेत आणि इतक्या छान छान कमेंट्स आल्यात ना, तुम्ही एकदा नक्की वाचून बघा. पण ज्यांना समजून घ्यायचं नाही आहे किंवा फक्त दुसऱ्यांवर हसायचं आहे किंवा टीका करायची आहे शब्द उच्चारावरून किंवा आपल्या भाषेवरून, ती लोकं अशीच कमेंटमध्ये ना निगेटिव्हिटी किंवा मग काही ना काही बोलून जातात. म्हणजे या लोकांना दुसऱ्यांवर हसून काय मिळतं माहिती नाही. आपल्याला माहिती आहे आपण भारतात राहतो, आता ही लोकं काही दुसऱ्या देशातून कमेंट करत नाही आहे, कारण आपल्या भारतात कितीतरी वेगळ्या प्रकारच्या भाषा बोलल्या जातात, त्यातल्या त्यात मराठीमध्ये तर कितीतरी वेगळंपण आहे. आता मी स्वतः विदर्भाची आहे, आता विदर्भाची भाषा तुम्हाला माहिती आहे, त्यानंतर कोल्हापुरी, मराठवाडा अशा कितीतरी वेगवेगळे भाषा आहेत आणि कितीतरी शब्द उच्चार वेगवेगळे आहेत. पण कधीच ना असं कोणाच्या भाषेवरून किंवा एखादा शब्द चुकीचा निघाला तर त्यावरून हसू नये. या उलट त्यांना काय म्हणायचं आहे किंवा काय सांगायचं आहे जर आपण याकडे लक्ष दिलं ना तर आपल्याला तो मुद्दा किंवा ते काय म्हणतायत हे जरा जास्त कळेल. आणि मी विदर्भाची आहे तरीसुद्धा माझ्या तोंडून ना खूप असं विदर्भी भाषा निघत नाही, पण ऑफकोर्स मी विदर्भातली आहे म्हटल्यानंतर थोडा माझा टोन किंवा मग एखादा शब्द तो निघणारच, पण तरीसुद्धा मी प्रयत्न करत असते की जिथे मी राहते, ज्या लोकांशी बोलते त्या लोकांना कळावी अशाच प्रकारची भाषा बोलते. आणि जर फर्स्ट टाईम माझ्याशी कोणी बोलत असेल ना तर ते ओळखणारही नाही की मी विदर्भाची आहे म्हणून. सो इतकं मी स्वतःला इम्प्रूव्ह केलं आहे, पण तरीसुद्धा काही टोन, काही शब्द किंवा मग असं हिंदी मराठी जरा मिक्स होतं, तर ते जरा समजून घेत जा. हसण्यापेक्षा ना काय सांगायचं आहे हा उद्देश तुम्ही समजलात तर तुम्हाला स्वतःचीच हेल्प करता येईल, कारण ज्यांना समजलंय ना त्यांनी खरंच मनावर घेतलंय आणि ते पुढचा प्रयत्नही करणार आहे. तर तुम्ही तो व्हिडिओ नक्की बघा, खरंच थोडंसं motivation तुम्हाला नक्कीच मिळेल. आणि फक्त तोच व्हिडिओ नाही तर कधी-कधी होत असतील माझ्या चुका, म्हणजे कधी मी व्हॉइस ओव्हर करताना शब्द चुकीचे बोलले जातात किंवा मग बोलता बोलता एखादा उच्चार किंवा शब्द चुकीचा बोलला जातो, तर माझा हेतू असा काहीच नसतो. एकतर माझा टोन, माझी भाषा किंवा मग कधी-कधी चुकीने असे शब्द उच्चार निघू शकतात, तर प्लीज समजून घेत जा. जे नेहमीचे बघणारे आहेत ते समजून घेतातच, पण असे काही असतात जे हसून जातात किंवा मग काहीतरी टीका करून जातात. असो, आता हे सगळं सांगेपर्यंत ना मी मनी प्लांटच्या कटिंग करून घेतल्या. जे मनी प्लांट बाहेर होतं ना ते इतकं पिवळं पडत चाललं होतं, काय माहिती त्याला पाणी कमी पडत होतं की जास्त पडत होतं, सगळी पानं त्याची पिवळी पडत चालली होती आणि एक एक पान गळत होतं. आता हे मनी प्लांट मी लावून घेतले आणि हे चिमणा चिमणी <laughs> तुझ्या चिमणा चिमणीची लिंक दे असं मला बरेचदा कमेंटमध्ये येतं, मी देते सुद्धा, पण प्रत्येक वेळी ना लिंक देणं पॉसिबल नसतं किंवा ते प्रोडक्ट टॅग करणं पॉसिबल नसतं. पण आता या व्हिडिओमध्ये मी मेन्शन केलं आहे त्या चिमणा चिमणी किंवा ते जे आहेत गोल्डन बर्ड्स, त्याची कमेंट, त्याची लिंक किंवा मग डायरेक्ट प्रोडक्ट मी टॅग करेल, म्हणजे तुम्हाला डायरेक्ट घेता येईल. तर आता हे जे कटिंग्स होते ना ते मोठे आणि छोटे असे दोन टाईपमध्ये मी कट करून घेतले. छोटे आहेत ते अशा पॉटमध्ये लावून घेतले होते घरातल्या, आणि अगदी मोठे आहेत ना ते मी कुंडीतच लावून घेणार आहे, पण ते पाण्यामध्ये ठेवले की त्याला रूट्स येतील आणि रूट्स आल्यानंतर मग मी ते कटिंग्स डायरेक्ट कुंडीमध्ये लावून घेईल. खूपच जोरदार अभ्यास चालू आहे असं वाटत असेल ना, कारण प्रत्येक व्हिडिओमध्ये बुक्स आवरताना किंवा रियांशचा अभ्यास घेताना मी दिसते, पण त्याचा अभ्यास ना खूप वेळ नसतो, म्हणजे अर्धा तास किंवा मग कधी कधी तर 15 मिनिटात एखाद दुसरा प्रश्न लर्न केला की तो ठेवून देतो आणि परत करतो, त्यामुळे असं दिसू शकतं. आणि सध्या या पेनचं भूत काही डोक्यातून जात नाही आहे. हा इरेजेबल पेन जो त्याने त्याच्या मित्राकडून आणला आहे. कसं असतं, एकाकडे काही नवीन वस्तू बघितली ना की मुलांना आजकाल ती पाहिजेच असते, तर त्याला हा इरेजेबल पेन पाहिजे. आणि त्याचं म्हणणं असं आहे की एक्झाम आहे तर एक्झाममध्ये माझी काही मिस्टेक किंवा काही चूक होणार नाही किंवा असं काही चुकलेलं दिसणार नाही, त्यासाठी मला हा इरेजेबल पेन एक्झामसाठी वापरायचा आहे. आणि या पेनाचं नावच आहे इरेजेबल पेन. तर संध्याकाळचं अश्विनचं काम जरा लवकर झालं होतं, तर आम्ही वॉक करून आलो आणि आत्ता त्या दोघांना तर मी जेवण वाढून दिलं आहे. आणि आजचं माझं डिनर आहे एग्स. तर आता मी 3 अंडी बॉईल केली होती डिनरमध्ये, 3 अंडी आणि त्याचसोबत एक फ्रूट. तर आता पेरूच खाणार आहे फ्रूटमध्ये. आणि असं आहे आजचा <laughs> डिनर. आणि दुपारच्या जेवणात किंवा सकाळच्या जेवणात मी सकाळच्या ब्रेकफास्टमध्ये मी काय खाल्लं हे जसं मी बोलले की काही दिवसानंतर जर मी केलं तर नक्कीच तुमच्याशी शेअर करेल. कसं आहे, मीच करू शकले नाही ना तर मी तुम्हाला सांगून काही फायदा नाही आहे, म्हणून जरा थांबूया, खूप घाई करू नका. मी बारीक दिसतेस किंवा वेट कमी कसं केलं असं अजिबात नाही आहे, कारण मी बारीक दिसत नाही आहे, मला माहिती आहे. जरी काही काही कपड्यांमध्ये ना जरा बारीक दिसणं किंवा काही कपड्यांमध्ये लठ्ठ दिसणं असं होतं, त्यामुळे कपड्यांचा फरक असू शकतो. पण अजूनपर्यंत काही बारीक झाली नाही आहे किंवा वेटही कमी झालं नाही आहे. तर मी डिनर केला आणि त्यानंतर आता ह्याला तर काही वेळ नाही, आता बारवर सतत लटकत असतो, पण तो ना कधीकधी आम्हालाही फोर्स करतो की तुम्हीही करा. आणि हो, सकाळच्या वेळी मी जरा स्ट्रेचिंग किंवा जरा त्यावर लटकते, एक्सरसाइज करते, पण आता त्याचं चालू होतं की मम्मा तूही कर, मम्मा तूही कर. तर मी सुद्धा करून बघितलं. तर हा या बारचं मी जसं आधीसुद्धा सांगितलं होतं, याला काही ड्रिलिंग वगैरे लागत नाही, तो फक्त जसाच्या तसाच टाईट करावा लागतो आणि 200 किलोपर्यंतचा वेट हा कॅरी करू शकतो. त्यामुळे अश्विनही यावर एक्सरसाइज करू शकतात आणि मीही असं ह्याच्या सांगण्यावरून ना असं लटकते, कधी हात दुखतो, कधी बघा आत्ता जसं लागलंय तसं होतं, पण छान वाटतं, तेवढीच स्ट्रेचिंगही होते. वॉकसाठी गेलो होतो तेव्हा तो रियांशचा पेनही घेऊन आलो आणि त्याचसोबत थोडंसं सामान घेऊन आलं आणि मस्तपैकी एक बुकही आणली आहे, तीसुद्धा मी तुम्हाला दाखवेल जेव्हा मी थोडीशी वाचून झाल्यानंतर. आता हा पेन ना आहे तर इरेजेबल पेन, पण मला वाटलं की जास्तीत जास्त 30-40 रुपयाचा असेल, पण तो पेन 100 रुपयाचा होता. जर मी एकटी गेली असती ना तर मी तर घेऊन दिला नसता, पण आता अश्विनसोबत होते आणि तो एवढा मागे लागला होता की अश्विनने त्याला घेऊन दिला. तर काय पायलट काहीतरी नाव आहे याचं आणि 100 रुपीजचा हा पेन आहे. आता किती दिवस चालणार आहे काय माहिती, कारण ते सारखं लिहिणं आणि इरेज करणं ही जी प्रोसेस आहे ती कंटिन्यू चालूच राहते. आणि आता एक्झाम चालू झाल्यानंतर असं वाटतंय मला की जरा 2 ते 3 दिवस ब्रेक घ्यावा, जे व्हिडिओज आहेत ऑलरेडी बनलेले त्याचीच एडिटिंग करून ते अपलोड करावेत. आणि असा मी विचार करते, जर समजा व्हिडिओज नाही आलेत तर तुम्ही समजून घ्या की खरंच अभ्यास जरा जोरदार चालू आहे, कारण एक्झाम पिरियडमध्ये खरंच थोडासा अभ्यास घ्यावा लागतो. कारण यावेळी अगदी लागोपाठ पेपर आहेत, एकही दिवस सुट्टी नाही आहे आणि एका दिवशी ना 2-2 पेपर आहेत, म्हणजे एखाद दुसऱ्या दिवशी. तर बघूया कसं मॅनेज करता येईल, कारण माझं काम म्हणजे व्हिडिओजचं काम जेव्हा असतं तेव्हा याला खूप उशीर लागतो आणि बराचसा वेळ जातो, त्यामुळे रियांशकडे दुर्लक्ष होऊ नये म्हणून मी आधीच तुम्हाला सांगून ठेवते, जर व्हिडिओज नाही आलेत तर तेच कारण असेल. आता रात्रीच्या झोपायच्या आधी म्हणजे अर्धा तास आधी वगैरे ना मी ग्रीन टी बनवली आणि मी तर ग्रीन टी घेणारच आहे कारण माझा जरा डाएट चालू आहे, पण आता मी ग्रीन टी घेतली आहे म्हणून रियांशलाही हवी आहे आणि अश्विनचंही त्यात <laughs> मन गेलं.
असं होतं बरं का, म्हणजे समोरचा व्यक्ती काही खात असेल किंवा पीत असेल तर आपल्यालाही खावंसं वाटतं.
तर मी तर ग्रीन टी घेतली आणि माझ्यातली थोडीशी रियांशलाही दिली. अश्विन त्यांची ग्रीन टी त्यांनी परत केली आहे, म्हणजे करतायत. आणि जसं माझ्या डाएटचं, आता मी एकटीच डाएट करते त्यामुळे खूप कठीण वाटतं, कारण बाकीच्यांसाठी मीच जेवण बनवते, त्यांना वाढून देणं. आता खूप असे वेगवेगळे पदार्थ किंवा खूप असं काही अमेझिंग केलेलं नाही आहे, पण रोजचं जेवणही ना जेव्हा आपण डाएट करत असतो तेव्हा खूप मिस करतो. तर आजचा दिवस तरी सक्सेसफुली मी माझं जे प्लॅनिंग आहे ते व्यवस्थित केलेलं आहे. आजचं डाएट सक्सेसफुल झालं आहे आणि झालंच पुढचं तर I hope होईल आणि मी प्रयत्न करेल. सो चला मग, असा होता आजचा माझा दिवस. आणि जे मी तुम्हाला सांगितलं आहे ना माझ्या भाषेबद्दल किंवा एखाद्या उच्चाराबद्दल किंवा हिंदी मराठीबद्दल, तर प्लीज समजून घेत जा. मी सांगितलं आहे त्याबद्दल त्या मागची कारणं. सो I hope तुम्ही समजून घ्याल आणि असेच पुढचे व्हिडिओ बघत राहाल. सो चला मग, आत्ता मी व्हिडिओला इथेच एंड करते. बाय.